वर दिसायला पाहिजे होतं तेवढं नाही आहे. आणि दोनशे दहाला लाईन जी लागली, एका खाली एक दोन पडदे असल्यामुळं आपली थोडीशी खोलीत डिफरंट पडला. आणि वरची लाईन जी लागली होती आपल्याला नव्वद पंच्याण्णवची, त्यामुळेच आपण फसलो त्या खोलीमध्ये. आणि एक दोनशे दहा फुटाला जी लाईन लागलेली, मशीन काढल्यानंतर जे पाणी आहे त्या लाईनचं जवळपास तीस फूट वरती आहे, म्हणजे एकशे सत्तर फुटाच्या आसपास पाणी आहे. तर मला वाटतं सध्या केलं आहे तर एक अडीच इंच किंवा तीन इंच पाणी हे चालेल. तर सरांकडे आज एकचा पंप आहे, उद्या तुम्हाला अपेक्षित एक इंच पण खूप होतं, पण उद्या किंवा परवा ती मोटर चालल्याच्या नंतर दुसरे एखादा पंप टाका आणि जो काही फायनल चालतो हां आम्हाला एक मुलाखत टाका फक्त त्याची, तुम्ही दिसले तरी बस झाले की एवढा एवढा चालतो म्हणून.
हं, हं. आहे. हा, एक इंच. हो ना, हो ना. त्याचा तुम्हाला व्हिडिओ पाठवून देऊ. चालतं चालतं. हो ना, हो ना. चालतं चालतं, काही विषय नाही.
मित्रांनो, एक दिवस किंवा तीन दिवसात तुम्हाला फायनल रिझल्ट मिळेल व्हिडिओचा.
हो ना, हो ना. फायनल येऊन जाईल.
जमिनीमध्ये खडकाचे प्रकार वेगळे असतात, काही खडकातून पाणी वर येतं, काही इथून कमी येतं, त्याचा रिझल्ट पूर्ण मिळेल. धन्यवाद. आता रात्रीचे दीड वाजलेत, चला.